Jawhar तालुक्यातील ठेकेदार नेते संतापले, आक्रमक भूमिका, आगळ्यावेगळ्या पद्धतीने आंदोलन. जव्हार तालुका ठेकेदार अध्यक्ष विनायक राऊत, आदिवासी संघटना जव्हार तालुका अध्यक्ष राजू भोये यांच्या नेतृत्वाखाली सार्वजनिक बांधकाम विभाग जव्हार येथील मुजोर व मनमानी कामकाज करणारे अधिकारी कार्यकारी अभियंता नितीन भोये यांच्या विरोधात नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत महिलांकडून आरती करत आगळ्यावेगळ्या पद्धतीनं आंदोलन करण्यात आलंय. सार्वजनिक बांधकाम जव्हार विभागातील कार्यकारी अभियंता भोये सर हे आपल्या मर्जीतील व संबंधित ठेकेदार म्हणजेच मोखाडा तालुका, विक्रमगड तालुक्यातील ठेकेदारांच्या कामाला मंजुरी देण्याचं काम, वर्क ऑर्डर तसेच त्यांचे अन्य कामे रात्री 6 नंतर कार्यालयात त्यांचे कामे करत असल्याचा आरोप संघटनेचे अध्यक्ष यांनी केला आहे. तसेच जव्हार तालुक्यातील ग्रामीण ठेकेदारांवर दुर्लक्ष करून त्यांच्यावर अन्याय करत आहे असा आरोप संघटनेचे अध्यक्ष व सर्व नेते व ठेकेदारांना केला आहे. या आंदोलनात अध्यक्ष विनायक राऊत, आदिवासी संघटनेचे अध्यक्ष राजू भोये, दिलीप पाडवी, तालुका अध्यक्ष एकनाथ दरोडा, भाजपा नेते अशोक चौधरी, सरपंच कल्पेश राऊत, यशवंत देशमुख, ओमकार कुवरा, राहुल शेंडे, त्याचबरोबर जव्हार तालुक्यातील नेते, पदाधिकारी, ठेकेदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघूया येणाऱ्या काळात बांधकाम विभागात टक्केवारीचे धंदे बंद होतील का, तसेच ठेकेदारांना कामाचा दर्जा देता येईल का?
इथे सगळ्यांना उभं करा. अरे उंच घे ना तू, बांध ना. सगळे कर्मचारी बोलवा आणि एक रांगेत उभं करा. लक्षात आलं?
उद्यापासून बाबा व्यवस्थित बसा.
हो, चला.
त्यांना हे करा, त्यांना बाहेर काढा. आम्ही समारंभ घ्यायचा आहे.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
बाकी आम्हाला काही करायचं नाही.
सगळे कर्मचारी बोलवा.
असेल तर विषय सोडून आम्हाला जे मागणार ते देतो. आम्ही अजून पैसे पण घेऊन आलेलो आहे. त्या पैसे पाहिजे, वर्क ऑर्डरचे पैसे पाहिजे तुम्हाला, टेंडरचे पैसे पाहिजे, एस्टिमेट चेक करायचे पैसे, टीएसचे पैसे पाहिजे.
आहेत, व्हिडिओ दाखवू का?
पैशांशिवाय तर ते पण हलत नाही.
दाखवू का व्हिडिओ सांगा. असेल तर मग काय शहानिशा होऊन जाऊ द्या. मग काय असेल तर साहेब, तो पण पंचनामा करून घ्या.
इज्जतीचा तिकडा होऊन जाईल, बाकी काही नाही.
मग काय असेल तर पैसे घेतात, काय असेल ते पण एक करून वरती जर मी याच्यासाठी काय करतो ते पण करून टाका.
आम्हाला मी घालतो जर मी घालतो, पैसे घेऊनही काम करा, आम्ही नाही सांगत पैसे घेऊ नका, पण आम्हाला 10 चक्रा मारायला लावू नका. आम्ही पण तिकडे ऐका एक साहेब. आणि दुसरं म्हणणं काय सांगायचं, जर बिनपगारी असेल तर तो विषयच नाही. बिनपगारी असेल तर आम्ही तुम्हाला काय पाहिजे ते मागणार, ते देणार, बरोबर का नाही? पगार घेऊन सुद्धा जर एवढं कटकट करत असेल आणि एक एस्टिमेट जर 5 वेळेस चुकत असेल तर 5 वेळेस विचार आहे ना, परिस्थिती काय असेल, किती घ्यायचे दुरुस्तीचे पैसे?
एका वेळेस 700 रुपये एस्टिमेट बनवायचे, तर एक एस्टिमेट 5 वेळेस बनला तर 3500 रुपये एका एस्टिमेटला झाला. आणि तेच जर इथला जे आहे तो त्याच कामासाठी आहे ना, एस्टिमेट बनवण्यासाठी, तो जर साईटवर जाऊन व्हिजिट करतो तर त्यांनी एस्टिमेट बनवायला नको. आम्ही बाहेरून प्रायव्हेटला का बनवून घ्यायचं? तो त्याचे पगार घेतो का नाही?
तुम्ही बनवायचं कामच नाही ना.
नाही, मग यांनी बनवायला पाहिजे, बाहेरून आम्हाला बनवायला लावतात.
हेच सांगतात, बाहेरून बनवा आणि बाहेरून
बाहेरून बनवून आणायच्या चुका काढायच्या.
मला क्युरी काढायची त्याच्यात.
जेईने एस्टिमेट बनवायचे, तुम्ही बनवायचा विषय
आपण ते बनवतच नाही ना, ते आम्हाला बनवून आणायला लावतात.
डिपार्टमेंट बनवतच नाही ना सर. डिपार्टमेंट बनवलं असतं तर आम्हाला बोलायची वेळ आलीच नसती.
आणि साहेब, मी म्हणतो, हे जेव्हा करेक्शन करण्यासाठी पण एक करेक्शन केलसी येऊन बसतात, एवढे तराचं काम करतो नाही तर विषय सोडून द्या.
दोन दोन तीन तीन महिने एक estimate बनत नाही.
म्हणजे किती वर्ष, किती आम्ही सहन करून करून किती वेळ करणार? आम्हाला साहेबांना हेच बोलायचं होतं.
कामं मंजूर करून आणायची, ते टक्केवारी द्यायची.
माझ्याकडे एकदा तरी आले का तुम्ही? टीएसच्या बाबतीत बोलतोय ना मी, टेंडरच्या बाबतीत नाही बोलत आहे. टीएसच्या बाबतीत माझ्याकडे एक तरी आले का?
मी काय म्हणतो, जी तुमची माणसं आहे त्यांना विचारा. तुम्ही समोर विचारा ना.
त्यांच्यावरती नियंत्रण नाही साहेब, त्यांच्यावरती नियंत्रण नाही
साहेब, मी काय बोलतो, तुमच्याकडे येण्याची आवश्यकता घातली नाही पाहिजे ना. ते काम त्यांचं आहे, ते काम त्यांनी केलंच पाहिजे ना.
साहेब, तुम्ही उपअभियंता म्हणून काम करताय, त्यांच्यावरती नियंत्रण नाही का
तुमच्याकडे येण्याची आवश्यकताच नाही ना.
हे बाय, आम्ही इथे भांडण करायला आलेलो नाही.
तुमचं?
ऐका, भांडण करायला आलो नाही, तुमचा आम्ही सत्कार करायला आलो.
कर्मचाऱ्यांवरती आपलं नियंत्रण नाही का?
काही नवीन वर्ष आहे, चांगल्या पद्धतीने कामात तुम्ही तिथून उठून उठायला तयार नाही.
आणि साहेब
आम्ही तुमचा सत्कार हात करून सत्कार केला असताना आम्ही जेवण केलो असतो. काही इथून तरी काम चांगलं करा. मी साहेबांच्या कानावरती काल पण सांगितलेलं.
हे पहा, निविदा विषय, निविदा आणि साहेब, माझा निविदेशी संबंधित जे निविदेचे कागद आहेत ते मी पूर्ण केलेले.
नाही, हेच नाही, सगळं आम्हाला विषय सगळेच घ्यायचे होते.
सगळेच विषय हाताळायचे.
सगळेच विषय होते.
नाही साहेब, तुम्ही जे म्हणताय ना की निवेदाशी तुमचा काही संबंध नाही, बरोबर? आमचा जो तुमच्यापर्यंत येण्याचा मूळ हेतू होता तो निवेदन, बरोबर? पण त्याच्या अगोदर आम्ही पाटील साहेबांशी चर्चा केली होती मागच्या आठवड्यात. पाटील साहेबांनी आम्हाला काय सांगितलं की बाबा जिथपर्यंत साहेब सांगत नाही तिथपर्यंत ही एवढी कामं मी निवेद म्हणजे टेंडर नोटीस आणू शकत नाही.
हो, काय काय विषय?
सांगा हो त्यांनी. समोर सांगा. मी त्यांना बोललो होतो.
साहेबांनी सांगितलं होतं की जेवढ्या कामाचे मी सांगेल, जे साईट वगैरे चेक करून येईल मी, त्याच्यानंतर जेवढ्या डीटीपी मी साईन करेल तेवढ्या डीटीपीच्या जे आहे ते नोटीसला काढायचे.
आता जे झालं, मी माझी एक विनंती, साहेब उद्या आहे, उद्या तुम्ही या, चार चार पाच जण शिष्टमंडळ उद्या काय आहे ते समोरासमोर विषय मिटवूया.
विषय नाही.
उद्या नाही, साहेबांचा जे काही टाइम असेल समजा, म्हणजे आठवड्यातून तो एकच वार राहतो का? हा? साहेबांनी इथं राहायला पाहिजे ना, जरा जव्हार मोखाड्याचा विकास करायचा आहे, साहेबांनी इथं राहायला पाहिजे. संध्याकाळी येऊन साहेब 5-6 वाजता येऊन बसले आणि रात्री जाते तर कोण इथं थांबणार आहे?
बांधलेलं आहे ते बंगला माहिती आहे ना साहेबांना राहण्यासाठी.
किती किती कोट्यावधी रुपये खर्च करून
आता मार्च एंडिंगला 3 महिने राहील, मग मार्च एंडिंग नंतर आपण टेंडर करणार आहोत का? कामं कधी करायचे? तोपर्यंत मोखाडा वगैरे इथे पैसे भरायचे लोकांनी.
डिसेंबरच्या बजेटला आणलेली कामं त्याच्या अजून वर्क ऑर्डर झालेली नाही. सांगा ना, संबंधित ठेकेदार काम करेल कसं काय?
तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
इथं PWD.
चला.
नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
नका. हो, नका नका म्हणजे
अहो पण मी काय म्हणतो,
सर्वच कर्मचारी बोलवा ना, सगळेच बोलवा ना.
कसं आहे, त्यांच्यामुळे थांबले ते नाही.
स्वागत करायचं तर सगळेच करायचं ना.
खुर्ची
स्वागत करायचं तर सगळेच कर्मचारी बोलवा ना.
ते आणि सगळे हे वाहून घ्या.
नाही, नाही, खाली खाली लावलं थोडं. या सगळ्यांनी एकत्रित आमचे
अलग अलग सर, हा स्टॉप पण तुमचा मिळत नाही ना कधी कधी. कधी दांडेवर असतो, कधी काय असतो, विषय सगळा तो आहे.
मला टेंडरशी रिलेटेड नाही, टेंडरवाल्यांना बोलवतो.
टेंडरचा विषय नाही.
तुम्ही चांगलं काम करता त्याच्याबद्दल सत्कार करतो आम्ही. चांगलंच काम करताय म्हणून.
टेंडरवाल्यांना बोलवतो.
आता बोलवा.
बोलवा सगळ्यांना.
हे बघा, गावच्या आरती बघितलं तर आता बोलवतात, बोलवा त्यांना सगळ्यांना.
चला, एक मिनिट ताई, बाहेर.
टेंडरवाल्यांना.
साहेब या इकडे. चला.
सगळ्यांना बाहेर घ्या.
बाहेर.